ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
RTO corner जवळील लिंक it ऑफिससमोर सोमवारी सायंकाळच्या सुमारास नशेत असलेल्या टाटा आयसर ट्रक चालकाने बेमाफपणे वाहन चालवत धोकादायक परिस्थिती निर्माण केली. टेम्पो चालक व टेम्पोमध्ये प्रवास करणाऱ्या महिलांच्या म्हणण्यानुसार ट्रक चालकाने त्यांच्या टेम्पोला 2 ते 3 वेळा धोकादायक कट दिला आणि सतत मागून रेस देत त्रास दिला. घटना आणखी गंभीर तेव्हा झाली जेव्हा सिग्नलजवळ ट्रॅफिकमध्ये सर्व वाहने उभी असताना ट्रक चालकाने मोठ्या आवाजात रेस देत ट्रक टेम्पोच्या अगदी जवळ आणला. टेम्पोतील महिलांच्या आणि चालकाच्या म्हणण्यानुसार ट्रक चालक पूर्णपणे नशेत होता आणि वाहनावर त्याचा कोणताही ताबा नसल्यासारखे वागत होता. टेम्पोमध्ये महिला तसेच तिचा परिवार होता. सततचा धोका आणि ट्रकची जवळ येणारी स्थिती पाहून महिलांना आणि टेम्पो चालकाला जीवाचा धोका निर्माण झाल्याची भीती वाटू लागली. नशेत ढवळाढवळ करणाऱ्या ट्रक चालकाने ऐकण्याची कोणतीही तयारी न दाखवल्याने शेवटी महिलांनी आणि टेम्पो चालकाने त्या ट्रक चालकाला चांगलाच बेदम समाचार दिला. या प्रकारामुळे परिसरात काही काळ तणाव आणि गोंधळ निर्माण झाला. स्थानिक नागरिकांनी अशा नशेत वाहन चालवणाऱ्या बेमाफ ड्रायव्हर्सवर कठोर कारवाई केली पाहिजे असं नागरिकांचे म्हणणे आहे. ब्युरो रिपोर्ट आदित्य झापर्डेसह स्टार लोक शक्ती न्यूज, नाशिक.
आलं दादा.
गाडी अंगावर घेत होता तो.
गाडी कट मारू. अच्छा, ओके.
झालं, दोन वेळा झालं.
तो इतका दारू पिलेला आहे. आम्ही जे